आराध्य दैवत श्री गणराय. श्री गणरायाचं आगमन अगदी काही तासावर ठेपलेलं आहे. अर्थातच उद्या गणरायाचं आगमन आपल्या या राजगुरुनगर आणि समस्त खेड तालुक्यामध्ये मोठ्या उत्साहामध्ये मंडळाचं आगमन आणि मंडळाचे कार्यकर्ते सगळे उत्साहाने मिरवणुका करतायत आणि त्या धर्तीवरच या शहरामध्ये जे गणरायाचं उत्साह संपन्न होणार आहे, उत्सव संपन्न होणार आहे, याकरिता जे स्टॉल सजलेले आहेत, तर आपण पाहू शकतो गणरायाच्या आगमनासाठी सजावट साहित्य या ठिकाणी उपलब्ध आहे. आपण जाऊ शकतो अशा एका स्टॉलमध्ये, या ठिकाणी भरपूर व्हरायटी आहे. आपल्या एक भगिनी या ठिकाणी काम करतायत. अर्थात प्रत्येक वर्षी, प्रत्येक सणाला, प्रत्येक सीझनला वेगवेगळ्या प्रकारचं स्टॉल लावून मग त्या रक्षाबंधन असेल, गणरायाचं आगमन असेल किंवा वेगळं बैलपोळा असेल किंवा अन्य काही सण असतील, त्या सणासाठी एक गृहिणी असून, एक भगिनी असून देखील ते सगळं काम पाहतायत. तो एक अभिमानास्पद बाब आपल्या पुणे जिल्ह्याच्या आणि खेड तालुक्याच्या वतीनं आणि खरं अर्थानं बोललं गेलं पाहिजे की जेणेकरून की महिला असून देखील एवढं सगळं काम करतात. आपण त्यांच्याकडे जाऊया. त्यांचा चिरंजीव देखील या ठिकाणी सहकार्य करताय. प्रथमतः या ठिकाणी पाहू शकतो की सगळ्या प्रकारच्या व्हरायट्या या ठिकाणी पाहायला मिळतात. ग्राहक देखील भरपूर प्रमाणात पसंती या स्टॉलला दिलेली आहे. आपण त्यांच्याकडे जाऊया. मला सांगा ताई, आपलं नाव सांगा आणि हा व्यवसाय केव्हापासून तुम्ही करता?
मी संगीता सांडभोर.
संगीताताई सांडभोर.
मी 17 ते 18 वर्ष झाले हा व्यवसाय मी करते. रक्षाबंधन असेल, रंगपंचमीचं मटेरियल असते किंवा गणपती स्टॉल असते.
बर बर
प्रत्येक वर्षी सीझनला जो सीझन असेल तो.
सीझनमध्ये जो काय तोच करता तुम्ही. एरवी मग तुम्ही भाजीपाला वगैरे असं काही विकता?
पेरू विकते, द्राक्ष विकते, तरकारी विकते, भाजी विकते, सगळं.
सगळं, क्या बात.
म्हणजे थांबायचं नाही, काही ना काही करतच राहायचं.
खरं तर या माऊलीबद्दल सांगायचं झालं तर अभिमानाने मी सांगेल, समाजकार्याची आवड, राजकारणाची आवड असून ते ग्रामपंचायत सदस्य देखील राहिलेले आहेत. हे सगळं करताना कष्टाला मागं सरायचं नाही, कष्टाने कमवायचं आणि आपला उदरनिर्वाह करायचा. एक भगिनी असताना देखील एवढं सगळं करतायत आणि निश्चित त्यांच्या या स्टॉलला देखील पसंती भरपूर प्रमाणात मिळते. आपण त्यांना धन्यवाद देता देताच आपण ग्राहकांकडे जाऊया. या ठिकाणी बरेचसे ग्राहक मंडळी उपस्थित आहेत. मला सांगा, नमस्कार. या ठिकाणी बरेचसे ग्राहक देखील पसंती करतायत. या संगीताताईंच्या या स्टॉलमध्ये बरीचशी मंडळी आलेली आहेत. कसं वाटतं यावेळेचा गणेश उत्सव? एकदम उत्साहामध्ये आहे. खरेदी झाली? तुम्ही बरोबरीने आले आहात. पोलीस पाटील वहिनी आहेत ना? पोलीस पाटील आहेत त्या. तर आरुडेताई आहेत, त्या देखील या ठिकाणी स्टॉलमध्ये आलेल्या आहेत. भरपूर प्रमाणात ते खरेदी करतायत. तर या वर्षीच्या गणेश उत्सवाबद्दल काय सांगाल? कसा उत्साह वाटतोय?
सुरुवात एकदम जोरात झालेली आहे.
जोरात झालेली आहे.
उत्साहात.
जी खरेदी आहे ती जोरात प्रमाणात चालू आहे. अजून तर सुरुवात आहे आता, संध्याकाळी खूप
संध्याकाळी खूप गर्दी राहणार आहे. सकाळी तर अजून गर्दी राहणार आणि गणरायाचं आगमन होऊन प्राणप्रतिष्ठापना होईपर्यंत फुल गर्दी असणार आहे. या शहरामध्ये जागा उभं राहायला नसणार आहे. तर तुम्हाला गणेश आगमनाच्या मनापासून शुभकामना.
तुम्हालाही शुभेच्छा.
कराळे पाटील होम मिनिस्टर चॅनलच्या माध्यमातून आपण अगदी वारीचं शूटिंग असेल, म्हणजे पंढरीची वारी, त्या वारीचं शूटिंग केलं. वेगवेगळ्या प्रकारचं जे काही व्हिडिओज असतील किंवा उपक्रम असतील ते राबवून आपण समाजापुढं मांडण्याचं काम करतो. आज देखील हा छोटासा प्रयत्न आहे. तुम्ही सगळेजण गणेश उत्सवाचे आगमनाची वाट पाहतायत, उद्या आगमन होत आहे. तुम्हा सर्वांना गणेश उत्सवाच्या मनापासून शुभकामना.